डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मोहना शहरात भव्य अशी महारॅली काढण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर रॅलीचे आयोजन करण्यात आले. नागरिकांसाठी सरबताचे वाटप करण्यात आले. मोहना शहर अध्यक्ष माजी सेनापती महेंद्र गायकवाड, माजी नगरसेवक दया शेट्टी, विजय काटकर तसेच सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी ही रॅली मोठ्या उत्साहात, धूमधडाक्यात काढण्यात येते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अनेक सामाजिक उपक्रमही राबवण्यात येतात. यावेळी या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महारॅली निघालेली आहे आणि ही रॅली अत्यंत उत्स्फूर्तपणे निघालेली आहे, शांततेच्या मार्गाने निघालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा सर्वसामान्य सामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, हाच एक उद्देश आणि हा एक आमचा संकल्प आहे. जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहून या देशावर फार मोठे उपकार केले आणि जर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काही लोक बदलण्याचा प्रयत्न करतायत तरी आंबेडकरवादी जनता कदापि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे बदललं जाणार नाही. यासाठी आमची आहुती गेली तरी चालेल, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही अबाधित ठेवल्याशिवाय राहणार नाही. हाच आंबेडकरी जनतेचा निर्णय आहे, हीच आंबेडकरी जनतेची इच्छा आहे. पार्टी ऑफ इंडियाचे आमच्या मोठ्या शहराचे अध्यक्ष माजी सभापती आदरणीय महेंद्रजी गायकवाड, रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक यासाठी त्याचप्रमाणे विजय काटकर हे सर्व सहकारी या प्रवाहामध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांचं सुद्धा मी तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं आमच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्ही बी आम्हाला सहकार्य केलंय त्याबद्दल तुमचं सुद्धा आम्ही आभार मानतो.